शिरूर तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यामध्ये चिमुकल्याचा मृत्यू झालेला आहे. रोहन बोंबे असं मृत्यू पावलेल्या तेरा वर्षीय या चिमुरड्याचं नाव आहे. मागील पंधरा दिवसांमध्ये शिरूर परिसरात बिबट्यानं नऊ जणांवर हल्ला केला होता आणि त्यामुळे नागरिकांमध्येही संतापाचं वातावरण आहे आणि अशाच संतप्त ग्रामस्थांनी वन विभागाचं वाहनच पेटवून आपला संताप व्यक्त केला आहे. तसंच वेल्हारा जेजुरी मार्ग रोखण्याचा इशारा ग्रामस्थांनी आता दिला. संतप्त झालेले ग्रामस्थ आणि पोलिसांमध्ये इथं तणाव वाढलेला आहे. रोहिदास घाडगे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. रोहिदास, काय सद्यस्थिती? ग्रामस्थ कमालीचे संतप्त झाल्याचं दिसतंय, कारण अर्थातच इतक्या मोठ्या प्रमाणात बिबट्याचे हल्ले या परिसरात वाढल्याचं दिसतंय. एका चिमुरड्याचा देखील आज मृत्यू झालाय.
तर जुन्नर वनपरिक्षेत्रामध्ये बाराशेच्या जवळपास बिबट्यांची संख्या झालेली आहे. बिबट्यांचे हल्ले दिवसेंदिवस वाढत असताना वन विभाग कुठेतरी बिबट्यांचे हल्ले रोखण्यासाठी कमी मुळे आज झालेल्या हल्ल्यानंतर ग्रामस्थ आता आक्रमक झालेले आहेत. पोलिसांनी या जमावाला शांत करण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलीस आणि ग्रामस्थांमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि आज रात्रीच्या वेळेस बेल्हा जेजुरी महामार्ग रोखण्यासाठी नागरिकांनी तयारी केलेली आहे. नागरिकांच्या संतप्त भावना या ठिकाणी आहे, कारण मागच्या पंधरा दिवसापासून तीन जणांचा बळी गेलेला आहे, नऊ जणांवरती हल्ले करण्यात आलेले आहेत आणि नऊ बिबट या ठिकाणी हिंसक बिबट हे जेरबंद करण्यात आले आहेत. मात्र अजूनही या परिसरामध्ये हिंसक बिबटे आहेत आणि हे बिबटे थेट माणसांवरती हल्ले करतात. त्यामुळे बिबट्यांचा आणि माणसाचा जो संघर्ष आहे हा कुठेतरी पेटलेला आहे. त्याच भावनेतून आज ग्रामस्थांनी वन विभागाचं वाहन जाळलेलं आहे. त्यामुळे बिबट आणि माणसाच्या संघर्षात आता आगीची ठिणगी पडलेली आहे. आंदोलन पुढील काळामध्ये कशा पद्धतीने पुढे जातं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
बिलकुल, धन्यवाद रोहिदास आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर बिबट्याच्या हल्ल्यामध्ये आपण बघतोय चिमुरड्याचा मृत्यू झाला आणि त्यामुळे ग्रामस्थ संतप्त झालेले आहेत. या ग्रामस्थांनी आपण बघतोय थेट वन विभागाचं वाहन जाळलं आणि आपला संताप व्यक्त केला आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.